वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील ढवळ या गावी आलेलो आहे. तर हे एक प्रगतशील शेतकरी आहेत. तर यांचे आपले संबंध चार पाच वर्षापासून आहेत. त्यांना आपण चार पाच वर्षापासून औषधं देत आहोत. तर ते त्यांचे नाव सांगतील. सर, तुमचं नाव सांगा.
अनिल माने,
अं, मुक्काम पोस्ट?
ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अं, बरं स- सर, तुम्हाला मी हे औषधं देतोय तर तुम्हाला त्याचा रिझल्ट वगैरे कसा वाटतो, म्हणजे कसं काय?
रिझल्ट चांगला, एक नंबर आहे. अं, गेल्या वर्षी मी वापरलं होतं रासायनिकची, फक्त दोन गोण्या टाकल्या होत्या, त्याच्यावर एका एकरामध्ये तीनशे थैली कांदा निघाला होता गेल्या वर्षी.
आणि कांदा म्हणजे वजन, त्याचं क्वालिटी कशी होती?
गो क्वालिटी चांगली आणि वजन साईज बीज चांगली होते, ग्लेजिंग वगैरे चांगलं आहे.
आणि सर, ह्या वर्षीचं तुम्ही आता हे वापरलं, आता हे चालू तुमचं पाणी चालू आहे याला, तर ह्याला आपण ऑर्गॅनिकमधलं आपलं ग्रॅन्युअल बुरशीनाशक हां आणि पाण्यातून सोडलेलं आहे आपण मर होऊ नये म्हणून, तर त्याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
हो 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 हो. त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि ते त्या सोडून दुसरं कुठलंच औषध वापरलं नाही मी. आणि कांद्याला अजून काय रोग बीग नाही, कुठलं बुरशी नाही, मर नाही, काय नाही. कारण आपल्याला शंभर टक्के याच औषधावर खात्री आहे, त्यामुळं हे सोडून दुसरं औषध आपण वापरतच नाही कुठले.
आणि पहा स- शेतकरी मित्रांनो, स्वतः शेतकरी असे सांगत आहेत. तर हा त्यांचा आत्ताच्या स्टेजचा हा प्लॉट आहे. तर हा प्लॉटला ना त्यांनी वापरलेले आहे सर्व. आता हे पाणी भिजवून झाल्यानंतर आपण एक याला स्प्रे घेणार आहोत.
हा, स्प्रे घेणार आहे.
स्प्रे घेणार आहे. तर आता हा प्लॉट दाखवतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आणि परत आपण आहे ना हे कांदा हार्वेस्टिंगच्या वेळेस किंवा मध्ये आधी एकदा परत ह्या कांद्याचा बाबा ह्याचे उत्पादन किती निघाले, तर ह्या शेतकऱ्यांशी परत एकदा आपण चर्चा शेवटला करूया यांचा कांदा निघाल्यानंतर. तर मी आता त्यांना तुम्हाला त्यांचा प्लॉट दाखवतो. या अशा पद्धतीने प्लॉट आहे त्यांचा. हा एक एकरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आता त्यांचं पाणी चालू आहे, या पाण्यावर आपण त्यांना स्प्रे देणार आहोत. हे असं आहे. आणि हे यांचे बियांसाठी कांदा आहे हा. आणि हा यांचा यांचाच प्लॉट आहे, खालील प्लॉट आहे असा. इकडे खाली एक प्लॉट आहे असा हा. हे पहा शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त आहे, कोणत्या प्रकारचा रोग नाही आहे त्याला. शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद मित्रांनो.